पण त्यांचं असं होतं की विद्याताई, माझे मिस्टर मला खूप मारतात आहे आणि मला माझ्या आईकडे जायचं, महालक्ष्मीला त्यांना ड्रॉप करायचं होतं.
अरे
मला नाशिकच्या होत्या, नाशिक शिवाजीनगरहून मला त्यांना घ्यायचं होतं. तर त्यांचं असं होतं की मी माझे दोन्ही पोरं आणि मी एक तर जीव देईल, नाही तर तुम्ही माझ्या आईकडे सोडा. अक्षरशः धमकी धमकी दिली ती मला <laughs> की जर तुम्ही आला नाही तर माझ्याकडे मरणाशिवाय पर्याय नाही आहे.
अरे अशी वाक्य होती म्हणजे त्यांची, बापरे!
तेवढ्या रात्री तर बस स्टॉपला जाऊन थांबलेला की तिथं कुणीच नव्हतं, बस वगैरे कुणीच नव्हतं आणि अशा ठिकाणी त्या जाऊन स्वतःला सेव्ह करण्याचा प्रयत्न करत होत्या.
हां, हां. हां.
तेवढ्या रात्री रात्रीचे दीड वाजता मी त्यांना पिकअप केलेलं. त्यांना सांगितलं, ताई प्लीज हिंमत हारू नका, माझ्यावर ब्लेम येईल असं काही करू नका, कारण की शेवटचा कॉल माझा आहे म्हटलं.
हो, बरोबर. हो.
आता ते एक डोक्याला टेन्शन की जर झालं तिने काही केलं तर हा शेवटचा कॉल का केला, कशासाठी.
ते हं. बरोबर आहे. पण हं.
मग त्यांना म्हटलं नका मामा असं काही करू, मी येते म्हटलं पिक करायला. मग ती म्हटली पेमेंटचं टेन्शन घेऊ नका, माझी मम्मी पेट्रोल पुरते पैसे देईन तुम्हाला. मम्मी त्यांच्या मम्मी संग आधी बोलले, नक्की खरं आहे खोटं आहे काही कळायला मार्ग नव्हतं ना. की मी त्यांना म्हटलं मी त्यांना आणते, पण खरंच त्या त्यांची पती त्यांना त्रास देत आहे का?
देतायत का?
त्या म्हणतात अहो ते चौकीत पण गेले.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.